लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 मेच्या जबरदस्त भागामध्ये कितीही संकट आली, कितीही अडचणी आली आणि कलाला नामोहरण करण्याचा प्रयत्न केला तरी कला आणि अद्वैत यांची फायनली जीत झालेली आहे. रोहिणी, राहुल, नैना या सगळ्यांनी जरी आता कलाला हरवण्याचा प्रयत्न केला असला, डिझाईन चोरण्याचा प्रयत्न केला असला तरी अद्वैतच्या साथीने कलाने देवी आई उत्सवामध्ये बक्षीस तर मिळवलंय, पण त्यासोबत दुसरं एक खूप मोठं सरप्राईज कलाला मिळालेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये स्टेजवरती कला आणि अद्वैत या दोघांना बोलवत पत्रकारांनी अजून खूप मोठा एक खुलासा केलेला आहे, ज्याच्यामुळे आता इकडे कलाला आपली चूक समजले आणि अद्वैतला आपण उगाचच हे सगळं केलंय याची आता जाणीव झालेली आहे. आणि त्या क्षणाला कलाने अद्वैतला स्वतःहून आता इकडे स्टेजवरती बोलवत खूप मोठा खुलासा केलाय. नक्की कसं घडलंय, स्पर्धा कशी जिंकले अद्वैत कला या स्पर्धेमुळे कसे एकत्र आलेत सगळे पाहू. इकडे कलाने हॉलमध्ये काम करत बसावं जेणेकरून अद्वैत आणि ती एकत्रितपणे काम करता येईल म्हणून संगीताने बेडरूममध्ये सगळा पसारा काढून ठेवलेला असतो. तितक्यात कला तिकडे येते आणि काय आहे हे सगळं आई, म्हणजे हा सगळा पसारा का काढून ठेवलायस, सगळं कपाट रिकामं करून खाली का ओतलेलं आहेस? त्यावरती संगीता सांगायला लागते, असं काय करतेस अगं ना, आपल्या सगळ्या कपाटातले कपडे ना जरा जुने झाले होते म्हणून म्हटलं सगळं कपाट जरा व्यवस्थितपणे उरकावं आणि त्यासाठी मी हा सगळा पसारा काढलाय. यातले कपडे बोहाळला देईन, जुन्या कपड्यांवरती भांडी घेईन आणि उगाचच नको तो पसारा घरामधून काढून टाकेन म्हणून मी हे सगळं केलंय. कला म्हणते, आजच तुला हे सगळं करायचं होतं का? मी काम करणार आहे तुला माहिती होतं ना? यावर ते संगीता म्हणते, मला कसं कळणार तू काम करणार आहेस ते? अगं असू दे ना, तू काय कर माहितीये का, आपल्या दिवाणखान्यात बस ना. यावर ती कला म्हणते, बिलकुल नाही, मी हॉलमध्ये बसायला जाणार नाहीये, तिकडे तो चांदेकर आहे. यावरती मग आता संगीता म्हणते, चांदेकर असला म्हणून काय तो तुला खातोय का, तू जा ना तिकडे बस. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच सांगायला लागते कला, नाही मी हवे तर स्वयंपाक खोलीत बसते. असं म्हणत ती स्वयंपाक खोलीमध्ये येते. पण इकडे सुद्धा संगीताने सगळ्या भांड्यांचा पसारा काढल्यामुळे आता इकडे ती सांगते, हे काय आई, तू इथे सुद्धा हा पसारा काढून ठेवलास, तू का हा सगळा पसारा काढून ठेवलास? असं म्हणत मग मात्र ती आता बोलायला लागते. त्यावरती मग आता संगीता सांगते, असं काय करतेस अगं, आज सगळी भांडी धुतली, भांडी धुवून या सगळ्यामध्ये आता ती मी उपडी घालून ठेवलेली आहेत म्हणून मी आता इकडे पण पसारा काढून ठेवलाय. यावरती कला चिडते, शी बाई हे काय, म्हणजे आता मला काम करायला कुठेच जागा नाही. डायनिंग टेबलवरती ती बसायला, त्याच्या डायनिंग टेबलवरती सगळे डब्बे काढून आता इकडे संगीताने ठेवलेले असतात. ज्या वेळेला संगीताने ते डब्बे काढून ठेवलेले असतात तेव्हा कला अधिकच चिडते आणि आई तू मुद्दाम हे सगळं करती आहेस ना असं म्हणायला लागते. आणि अद्वैत विचार करतो, काय चाललंय, ही आता हॉलमध्ये बसेल का डिझाईन काढायला? बरं झालं, ही जर का हॉलमध्ये डिझाईन काढायला बसेल तर मला या सगळ्यामध्ये ही काय डिझाईन काढते या सुद्धा पाहता येतील. संगीता म्हणते, मी तुला म्हटलं ना, तुला दिवाणखान्यात बसण्यापासून आता इकडे काही पर्यायच नाहीये. मग कला आता डिझाईन काढायला लागते आणि ती वाकडी वाकडी होत असताना संगीता म्हणते, काय चाललंय तुझं? यावरती कला म्हणते, तो बघ तो इकडे बसलाय ना, डिझाईन बघतोय. यावरती संगीता सांगते, अगं काय झालं? कला म्हणते, हे बघ हा डिझाईन बघतोय, मला नाही आवडत आहे. संगीता म्हणते, अगं त्यांनी डिझाईन बघितलं तर काय झालं, तुम्ही एकत्रित मिळूनच काम करताय ना, मग त्यांनी डिझाईन बघितल्या काय नाही बघितल्या काय, तू वेड्यासारखं काही त्याच्यावरती हे करू नकोस. यावरती कला म्हणते, बघ मी तुला आधीच सांगितलंय आपण काही एकत्र वगैरे काम करत नाही आहोत, मी माझ्या डिझाईन काढतेय, तू तुझं काम कर. यावरती संगीता विचार करते, चला हे दोघं जण एकमेकांशी भांडत का होईना पण एकमेकांच्या सोबत आता बोलत तर बसलेले आहेत असं म्हणत ती आता खुश होते. इकडे कला तिच्या डिझाईन काढत असते पण अद्वैतला काही ती डिझाईन दाखवत नसते. ज्या वेळेला ती अद्वैतला डिझाईन न दाखवता सगळ्या डिझाईन पूर्ण करण्याचं काम करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता तिला खूप सारी झोप येते. झोप आल्यावरती इकडे ती काढत असते आणि तिला कळत नसतं की डिझाईन पूर्ण कशी होईल काय होईल, म्हणून ती इकडे तिकडे पाहत असताना अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि मग तो तिला म्हणतो, डिझाईन तर चांगली काढलीस पण त्याच्या मागे जर का फुलं काढलीस ना तर ती अजून छान दिसतील. असं म्हटल्यावर ती कलाला आता डिझाईन कशी सुंदर होईल याची अद्वैतने आता टिप दिल्यावरती तिला खूप आनंद होतो, कारण योग्य पद्धतीने अद्वैत तिला सांगत असतो. मग ती खूप खुश होते आणि अद्वैतने सांगितल्याप्रमाणे डिझाईन काढायला लागते. ज्या वेळेला ती डिझाईन काढत असते त्यावेळेला कला तिच्याकडे पाहत असतो, व्हिडिओ करत असतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता ती काय करते हे कळेल. पण त्याच वेळेला कलाला झोप येते आणि ती झोपी जाते. मग ज्या वेळेला ती गाढ झोपी जाते तेव्हाला अद्वैत येतो, कारण ती थोडी थोडीशी घोरत सुद्धा असते. कामाचा स्ट्रेस आणि या सगळ्यामध्ये जे काही चालू आहे त्यामुळे तिला आता स्ट्रेस आलेला असतो आणि ती अचानकपणे झोपी जाते. बरं, ती आता झोपी जात असताना अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे ही दरवेळेला मला आता शिकवत असते की असं नाही करायचं तसं नाही करायचं, मी घोरतो, आता मी सुद्धा हिला दाखवतो की ही कशी घोरते ते, असं म्हणत तो व्हिडिओ करायला लागतो. व्हिडिओ करता करता त्याची नजर कलाने काढलेल्या डिझाईन वरती जाते. जेव्हा तो कलाने काढलेली डिझाईन बघतो आणि तो विचार करतो, म्हणजे ही कितीही अति आगाऊ असेल ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ही कितीही आगाऊ असली तरी सुद्धा हिच्या डिझाईन एकदम युनिक असतात. बाकीचे लोक विचार करतात तशी ही विचार करत नाही, ही एकदम वेगळ्या पद्धतीचा विचार करते, म्हणूनच हिच्या डिझाईन एकदम युनिक असतात. काहीही झालं तरी सुद्धा, म्हणूनच तर हिच्या डिझाईन स्पेशल सुद्धा असतात ना.
असं म्हणत तो आता खूप विचार करतो आणि खरंच हिच्यासारख्या डिझाईन जगात कुणी काढू शकत नाही, हिच्यासारख्या डिझाईन काढणारी हीच, असं म्हणत तो आता मनातल्या मनात कलाचं कौतुक करत असतो. आणि ज्या वेळेला तो कौतुक करत असतो त्यावेळेला तोच चपापतो. म्हणजे आता एकेकाळी मी हिचा इतका राग करायचो, हिच्यावरती इतकं चिडायचो, इतकं हिला काही बाही बोलायचो, पण या सगळ्यामध्ये आता हिचं मी कौतुक करतोय, कमालच झाली. आज माझीच मला एकदम भीती वाटायला त्याला लागते की अरे बापरे, आपण हिचं इतकं कौतुक करतोय, काय नक्की आपल्याला झालंय तरी काय, असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता कलाच्या डिझाईन जवळजवळ भरपूर काढून पूर्ण झालेल्या असतात आणि ती आता या सगळ्यामध्ये त्या डिझाईन ठेवून झोपी गेलेली असते. हे सगळं चालू असताना मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी चांदेकरांच्या घरामध्ये सगळ्या लगबग चालू असते. ब्रेकफास्टचं काम रजनीवरती एकटीवरती पडत असतं आणि अनामिका तिला थोडीफार मदत सुद्धा करत असते. तितक्यात आता रजनी म्हणते, अंजू अगं अद्वैतला कॉफी नेऊन दिली का? यावरती अंजू सांगते, नाही, मी तेच सांगायला इकडे आलेली आहे, म्हणजे अद्वैत दादा घरात नाहीयेत, अद्वैत दादा या सगळ्यामध्ये आता बाहेर गेलेत, सकाळीच त्यांनी मला सांगून गेले की मी बाहेर चाललोय म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे आबा म्हणतात, बाहेर कुठे गेलाय? यावरती आता इकडे अंजू सांगते, बॅग घेऊन गेलेले आहेत, 3-4 दिवस तरी येणार नाहीत असं म्हणाले आणि ते काहीतरी बिझनेसच्या कामासाठी गेले. यावरती आता इकडे आबा म्हणतात, ठीक आहे. मग आता रजनी सगळ्यांना ब्रेकफास्ट देते आणि तोपर्यंत इकडे राहुल लॅपटॉप चोरून आता त्या लॅपटॉपमधल्या सगळे ॲसेट्स मिळवून त्याच्यामध्ये जे काही त्या डिझाईन आहेत त्या श्रीनाथ ज्वेलर्सला देण्यासाठी प्रयत्न करत असतो. तोपर्यंत तिकडे आता नैना येते आणि राहुल काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे असं त्याला बोलायला लागते. पण राहुल त्याच विचारत असतो की कसं हे सगळं डिझाईनचे ॲसेट्स मिळवू आणि काय करू. तोपर्यंत आबांना फोन येतो संगीताचा. संगीता आबांना फोन करून सांगते, आबाजीराव खूप मोठा तुम्हाला गुड न्यूज द्यायला कॉल केलाय, म्हणजे आता जावई बापू आणि आमची कला यांना एकमेकांच्या शिवाय काही करमत नाहीये असं म्हटल्यावर ती आबा म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता संगीता सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का जावई बापू बॅग बिग घेऊन गाशा गोशा गुंडाळून इकडेच राहायला आलेत. यावरती आबा म्हणतात, काय, अच्छा, म्हणजे घरामध्ये सांगून गेलाय की तो बिझनेस ट्रिपसाठी चाललाय, पण तो तुमच्याकडे आलाय काय? असू दे असू दे, या दोघांना एकत्र येण्यासाठी एकत्र राहणं ही गोष्ट गरजेची आहे. इकडे तोपर्यंत राहुल लॅपटॉप घेऊन आलेला असतो आणि लॅपटॉप घेऊन आल्यावरती मग राहुल इकडे इकडे पाहतो. इकडे आता रोहिणी सांगायला लागते, काय झालं, मिळालं का जे आपल्याला हवंय ते? यावरती राहुल म्हणतो, मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्याचा याच्यामध्ये डिझाईनच नाहीये, म्हणजे यांनी काहीतरी गडबड केले किंवा यांनी काहीतरी करून ठेवले की आपल्याला डिझाईन या सगळ्यामध्ये भेटतच नाहीयेत. मी आता लॅपटॉप इतका उलटा पालटा करून बघितला, याच्यातली प्रत्येक गोष्ट हे करून बघितली, पण तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता काही डिझाईन मिळतच नाहीयेत. यावरती मग आता सांगायला लागते रोहिणी, अरे मूर्ख आहेस तू मूर्ख, या सगळ्यामध्ये तुला आता या डिझाईन या लॅपटॉपमध्ये मिळणारच नाहीत, कारण तुला या लॅपटॉपचा ॲसेस मिळून चालणार नाहीये, तुला कलाचा ॲसेस मिळाला पाहिजे, कारण कला डिझायनर आहे ना, त्यामुळे ह्या लॅपटॉपमधल्या डिझाईन किंवा या डिझाईन काही कामाच्या नाही आहेत. कला युनिक डिझाईन काढते आणि युनिक डिझाईन काढून आता कला या सगळ्यामध्ये बरोबर आता ही स्पर्धा जिंकेल आणि तू बसशील बोंबलत. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना विचार करते, यांचं चाललंय तरी काय, म्हणजे आता हे दोघं जण मला का नाही विश्वासात घेत आहेत, मला का नाही बाकीच्या गोष्टी सांगत आहेत, यांचं यांचं पर्सनलच काहीतरी चाललेलं असतं, ते काही नाही, मला माझी बाजू सिद्ध केली पाहिजे किंवा मला या सगळ्यामध्ये आता यांना दाखवूनच दिलं पाहिजे की मी काय करू शकते ते. असं म्हणत नाही ना आता म्हणायला लागते, तुम्हाला लॅपटॉपचा ॲसेस तर मिळाला, पण तुम्हाला कलाचा ॲसेस हवा असेल तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला हा ॲसेस देऊ शकते ना, म्हणजे मी तुमच्या कामी येऊ शकते. असं म्हणत ती आता आपल्या घरी जाऊन या सगळ्यामध्ये आता कलाला भेटून कला ज्या काही डिझाईन काढत आहे त्या डिझाईन आता आपल्या ताब्यात घेण्याचा किंवा त्या डिझाईनवरती आपला हक्क सांगण्याचा ती विचार करत असते. इकडे तोपर्यंत अद्वैत आता हॉलमध्ये बसलेला असतो, ओटीवरती बसलेला असतो आणि कला डिझाईन काढत असते. तो विचार करत असतो, आज ही मला डिझाईन काही दाखवतच नाहीये. आणि संगीता विचार करत असते, काय चाललंय काय या कलेचं, म्हणजे या कलेचं काय करायचं कळत नाही, इतका मोठा माणूस हा आपल्या दाराशी बसलाय आणि हिला काही वाटतच नाही, या कलेला कळत नाहीये की आपले जावई बापू इकडे आलेत आणि हिचं काय, हिला साधी अक्कल नाहीये. इतक्या मोठ्या माणसाला आता इकडे ओटीवरती बसवून ठेवलंय आणि ही मारे घरामध्ये डिझाईन काढत बसलेली आहे. तोपर्यंत आता इकडे कला विचार करत असते, हा माझी डिझाईन बघतोय ना, म्हणून मी इथून उठते. यावरती संगीता म्हणते, इतकी आगावगिरी बरी नाही या कले, जावई बापूंना बाहेर बसवून ठेवलंयस तू. यावरती कला म्हणते, असू दे. तोपर्यंत संगीता बाहेर येते आणि जावई बापू, खरंच आमची कला ना खूप नादान आहे, मी तिच्या वतीने तुमची हात जोडून माफी मागते, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये तिला आता माफ करा. खरं आहे ना, तिचे बुद्धी लहान आहे म्हणून ती असं सगळं वागत आहे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तुम्ही खरंच माफी मागायची काहीच गरज नाहीये. खरं सांगू का तर ती सध्या रागावलेली आहे म्हणून ती असं वागते आहे, नाहीतर एरवी ती असं कधी वागत नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत अद्वैत आता संगीताला समजवत असतो. पण संगीता या सगळ्यामध्ये म्हणते, नाही, तुमचं मन मोठं आहे म्हणून तुम्ही असा विचार करताय, पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता माझा तिच्यावरती काही राग नाहीये असं म्हणत अद्वैत आता मोठ्या मनाने हे सगळं एक्सेप्ट करतो. संगीताला खूप बरं वाटतं, कारण आता अद्वैतला उगाचच त्रास व्हायला नको असं तिला वाटत असतं. तोपर्यंत आता अद्वैत म्हणतो की मला ना अर्जुनचा मेसेज आलाय बेस्ट ऑफ लकचा. यावरती संगीता म्हणते best of luck, best of luck, तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक असं म्हणत संगीता या सगळ्यामध्ये आता बेस्ट ऑफ लक देते आणि त्याच वेळेला अद्वैत आता अर्जुनला कॉल करण्यासाठी निघून जातो. अर्जुनला ज्या वेळेला तो कॉल करण्यासाठी निघून जातो आणि त्याच वेळेला संगीता विचार करते लवकरात लवकर ही एकदा का स्पर्धा आता झाली ना की या स्पर्धेमध्ये आता हे दोघं जण नक्कीच एकत्र येतील असं म्हणत तिचं आता हे सगळं बोलणं स्वतःशीच चालू असतं. हे सगळं चालू असताना तिकडे आता खबरबात काढण्यासाठी नैना आलेली असते. नैना ज्या वेळेला खबरबात काढण्यासाठी येते आणि त्यावेळेला तिला पाहिल्यावरती सगळेजण इकडे तिकडे पळतात आणि त्यावरती नैना म्हणते काय म्हणजे आता मी इकडे आले तर तुम्हाला अजिबात कुणालाच आनंद झालेला नाहीये का? यावरती मग आता सांगायला लागते संगीता, कसं आहे तू आज कशी काय इकडे आलीस, म्हणजे आज तुला कसं काय हे इकडे येण्याचं सुचलं? यावरती मग आता सांगायला लागते नैना की म्हणजे आता कला इकडे आली तर चालेल, मी इकडे आले तर तुम्हाला चालणार नाहीये का? यावरती संगीता म्हणते असं काही नाहीये, मी फक्त इतकंच विचारती आहे की या सगळ्यामध्ये इकडे आलेस तर भांडणं बिंडणं करू नाही आलेली आहेस की काय? यावरती आता इकडे सांगायला लागते नैना, मी आणि भांडणं करून, मी का भांडणं करून येईन? मी अजिबात भांडणं वगैरे करून काही आलेली नाहीये. मी काय मूर्ख कला आहे का? चांदेकरांचं इतकं मोठं घर सोडून या सगळ्यामध्ये आता भांडणं करून इकडे येऊन बसायला? यावरती संगीता म्हणते मग मग कशासाठी आलेस तू? यावरती ती सांगते काही नाही, मला ना कलाची काळजी वाटायला लागली. यावर संगीता म्हणते कलाची काळजी आणि तुला? यावरती ती सांगते नाही नाही, मला म्हणजे आबांना कलाची खूप काळजी वाटत होती आणि त्याच कारणासाठी आता इकडे आबांनी मला सांगितलं की जा बघून ये कला कशी आहे ते, असं आबांनी मला सांगितलं म्हणून मी इकडे फक्त आलेली आहे, बाकी काहीच नाही असं म्हणत ती आता आबांचं नाव पुढे करते आणि कला कुठे आहे असं विचारायला लागते. त्यावरती मग आता इकडे संगीता विचार करते कशा निमित्ताने का होईना पण ही कला आता दार तरी उघडेल, काहीतरी बोलेल. जावई बापू आल्यापासून तिने काही दार सुद्धा उघडलेलं नाहीये असं म्हणत मग ती आता सांगायला लागते जा कला तिच्या रूम मध्ये काम करते आहे तर तू तिच्याशी जाऊन बोल असं म्हटल्यावर ती आता इकडे नैना सगळ्या बाकी कोणाला विचारायला जात असते काही गोष्टी काढण्यासाठी, पण कोणीच तिच्याशी काही बोलायला मागत नाही, कोणी तिला या सगळ्यामध्ये भाव सुद्धा देत नाही आणि जो तो आपल्या कामाला निघून जात असतो. पण त्याच वेळेला अद्वैत मागून येऊन उभा राहिल्यामुळे खूप मोठी गडबड होते आणि नैना विचार करते अच्छा म्हणजे घरी सांगून आलाय हा की या सगळ्यामध्ये हा आता इकडे आलाय म्हणून, म्हणजे कामासाठी गेलाय बिझनेस टूरसाठी, पण हा तर इकडे येऊन बसलेला आहे. नाही नाही, घरी ज्या वेळेला हे सगळं समजेल ना त्यावेळेला खूप मोठा धमाका होणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती खूप पॅनिक होते आणि त्याच वेळेला अद्वैत पण गडबडतो, अरे बापरे, ही आता इकडे आले म्हणजे घरी जाऊन ही आता सांगणार, ही जाऊन सांगणार मी इकडे आलोय, ते झालं सगळं आता संपलं असं म्हणत तो तरी सुद्धा काही दाखवत नाही की मी घाबरलोय असं वगैरे. आणि असं तो विचार करत असतो. त्याच वेळेला नैना विचार करते, अच्छा म्हणजे आता हा या सगळ्यामध्ये इकडे आलेला आहे, हे या घरी न सांगितल्यामुळे आता माझ्या हातात हुकमाचा एक्का लागलाय. तोपर्यंत संगीता विचार करते की या सगळ्यामध्ये आता ही नैनी खबरबात काढायलाच इकडे आलेली आहे, नाही नाही मला या सगळ्यामध्ये नैनीला थांबवलंच पाहिजे असं म्हणत तिच्या त्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतो आणि मग ती दार उघडते, कले कले नैनाताई आले, बघ तिच्याशी बोल तरी. कला म्हणते, आई तू खोटं बोलू नकोस, मला दार उघडायला लावण्यासाठी नैनाताई आली म्हणून सांगतेयस का? यावरती आता ती सांगते, अगं असं काय करतेस, नाही नाही दे तिला आवाज. त्यावरती नैना सांगते, हो कला अगं मी आलेली आहे असं म्हटल्यावर ती कला मग हळूच दार उघडते आणि ताई तू एकटीच आतमध्ये ये असं तिला बोलते आणि तिला आतमध्ये घेते. त्यावेळेला आता इकडे अद्वैत बाहेर उभा असतो आणि त्यावेळेला एकटीच आता नैना आतमध्ये जाते. ज्या वेळेला नैना आतमध्ये जाते, नैनाला या सगळ्यामध्ये आता आपल्या हातात घबाडच मिळाल्याचं समजतं, कारण नैनाला या सगळ्यामध्ये ते डिझाईन पाहायचे असतात. संगीता अद्वैतची माफी मागते, माफ करा असं म्हटल्यावर ते अद्वैत म्हणतो, नको हो तुम्ही सारखी सारखी माफी मागू नका. तोपर्यंत मग आता इकडे नैना म्हणते, तू इकडे काय करते आहेस? यावरती कला सांगते, ताई मी एका कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेले आहे आणि त्याचेच डिझाईन बनवत आहे. नैना आपल्याला काहीच माहित नाही अशा पद्धतीत विचार विचारायला लागते की अगं कसली स्पर्धा, काय स्पर्धा? यावरती कला सांगते, ताई सध्या तुझ्या प्रश्नांची उत्तर द्यायला मला अजिबात वेळ नाहीये, मी खूप बिझी आहे. यावरती मग आता इकडे नैना सांगते, काय बोलतेस तू, अगं मला सांग तरी कसली स्पर्धा? असं म्हटल्यावरती ती सांगते, हार बनवण्याची एक स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला आहे, ती स्पर्धेसाठी मी हाराचे डिझाईन बनवते आहे. यावरती नैना म्हणते, अच्छा हाराच्या डिझाईन बनवतेस का, बघू बघू असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता हाराच्या डिझाईन पाहण्याच्या निमित्ताने कलाच्या या सगळ्याचे फोटो काढण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणते, अच्छा इतक्या छान डिझाईन आहेत का? आणि मग तिला समजतं की राहुलला याच डिझाईन श्रीनाथ ज्वेलर्सला द्यायचे आहेत, मी जर का या डिझाईनचे फोटो काढून घेतले तर खूप मजा येईल असं म्हणत ती आता मुद्दामच मुद्दामच या सगळ्यामध्ये लपून छपून कला ज्या डिझाईन काढते आहे त्या डिझाईनचा फोटो काढण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्या आता आता राहुलला देता येतील. आणि ती म्हणते, वाव कला, अगं तू किती छान डिझाईन काढलेले आहेस, मला ह्या डिझाईन बघू दे बरं असं म्हणत ती फोटो काढण्याचा प्रयत्न करत असताना कला तिला थांबवते. कला सांगायला लागते, ताई ताई, अजून ह्या डिझाईन पूर्ण नाही झालेल्या आहेत. यावरती ती सांगते, अगं नसू दे नसू दे, मला बघू दे तर फक्त त्या डिझाईन. यावरती कला म्हणते, नाही ताई, तुला सांगितलं ना मी की तू डिझाईन सध्या तरी खाली ठेव म्हणून. हे बघ, अजून डिझाईन पूर्ण नाही, तू अशा डिझाईनवरती हातात घेऊन त्या खराब करशील आणि मग खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तू या सगळ्यामध्ये डिझाईन ठेव खाली, पहिल्या डिझाईन खाली ठेव, असं म्हणत तिने आता मोठ्या अधिकारवाणीने नैनाला थांबवलेलं असतं. नैना पुरती गडबडते, म्हणजे आता हिने मला डिझाईन पण दिलेल्या नाहीयेत आणि आता मला फोटो पण काढता आले नाहीत. पण कलाने मोठ्या हुशारीने त्या डिझाईन काढून घेतलेल्या असतात. तोपर्यंत इकडे नैना जायला निघते आणि म्हणते, मला चहा पाणी पण तू विचारत नाहीस. यावरती संगीता म्हणते, चहा पाणी विचारायला तू थांबायला तर पाहिजेस ना. पण नैना तिकडून निघून जाते. आपल्याला इकडे सीन दाखवला जातो बक्षीस वितरण समारंभाचा. म्हणजे आता नैनाची पुरतं फजिती झालेली असते, तिला कोणत्याही प्रकारचं काही डिझाईन मिळत नाहीत आणि कला ही स्पर्धा जिंकलेली असते. कलाला बक्षीस दिलं जातं. त्याच वेळेला सगळे आता पत्रकार आलेले असतात आणि पत्रकार सांगायला लागतात, मॅडम, म्हणजे आता ज्या वेळेला तुम्हाला बक्षीस मिळालं होतं, म्हणजे अद्वैत सरांना बक्षीस मिळालं होतं, त्यावेळेला त्यांनी तुम्हाला स्टेजवरती बोलवलं होतं. तुम्हाला स्टेजवरती बोलवून त्यांनी तुमचा सन्मान केला होता. आता आता या सगळ्यामध्ये ते ते तुम्ही त्यांना बोलवून त्यांचा सुद्धा सन्मान करणार का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कलाला आठवण होते ती म्हणजे अद्वैतने आपल्याला दिलेल्या सन्मानाची आणि त्यामुळे कला आता अद्वैतला स्टेजवरती बोलवणार असते.